नमस्कार शेतकरी मित्रांनो, बंधूंनो आणि भगिनींनो, आज एक चांगली बातमी देण्यासाठी हा व्हिडिओ करतोय. सर्वोच्च न्यायालयानं शेतीचं संकट आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या या संदर्भामध्ये स्थापन केलेल्या एका समितीने MSP म्हणजेच हमीभावाला कायदेशीर संरक्षण द्यावं अशा प्रकारची शिफारस केलेली आहे. किसान संयुक्त मोर्चा आणि किसान सभा ही मागणी सातत्यानं करत आलेली आहे. स्वामीनाथन आयोगाने उत्पादन खर्चाच्या आधारावर दीडपट हमीभाव शेतकऱ्यांना दिला तरच शेती संकटावर मात करता येईल अशी जी शिफारस केली होती, त्या शिफारशीच्या अनुसार आपण गेले अनेक वर्ष याबाबतची मागणी आणि संघर्ष करत आलेलो आहे. आज सर्वोच्च न्यायालयानं अशा प्रकारे हे संरक्षण कायदेशीर असावं अशी जी शिफारस केलेली आहे ती अत्यंत मौल्यवान आणि स्वागतार्ह अशा प्रकारची आहे असं मला वाटतं. योजना आणि कायदेशीर हमी यामध्ये फरक असतो. सुरुवातीला महाराष्ट्रामध्ये रोजगार हमीची योजना होती. डाव्या संघटनांनी संघर्ष केला आणि त्याला कायदेशीर स्वरूप मिळालं पाहिजे यासाठी सबंध देशभर जो काही लढा झाला त्याचा परिणाम म्हणून ह्या योजनेचं रूपांतर केंद्र सरकारने कायद्यामध्ये केलं आणि त्यामुळे रोजगार हमीचा कायदा अस्तित्वात आला. रेशन आपल्या सर्वांना मिळत होतं, ती एक योजना होती. मात्र डाव्या संघटना पक्षांनी अन्न सुरक्षेचा कायदा करावा अशी मागणी केली, त्यासाठी देशव्यापी संघर्ष झाले आणि त्यामुळे योजनेचं रूपांतर अन्न सुरक्षेच्या कायद्यामध्ये झालं. योजना ही सरकारवर बंधनकारक नसते. योजनेअंतर्गत धान्य वाटप केलं नाही तर सरकारला कायदेशीररित्या जबाबदार धरता येत नाही किंवा रोजगार हमीच्या योजनेमध्ये काम दिलं नाही तर मजुराला त्या संदर्भामध्ये कोर्टामध्ये सरकारला खेचता येत नाही किंवा कायदेशीर बंधन त्या संदर्भात सरकारवर असत नाही. त्याचप्रमाणे आजपर्यंत हमीभाव ही एक प्रकारची योजना होती. असा हमीभाव जर दिला नाही तर त्या संदर्भामध्ये कायदेशीर दाद सरकारच्या विरोधामध्ये आपल्याला मागता येत नव्हती आणि त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने ही बाब लक्षात घेता आता हमीभाव किंवा MSP ही योजना न ठेवता त्याचं कायद्यात रूपांतर करा, जेणेकरून अशा प्रकारे हमीभाव शेतकऱ्यांना मिळाला नाही तर कायदेशीररित्या शेतकरी दाद मागू शकतील अशा प्रकारची त्यामध्ये सुविधा करा अशी शिफारस केलेली आहे. मला वाटतं ही अत्यंत स्वागतार्ह अशा प्रकारची शिफारस आहे.
बऱ्याचदा हमीभाव आणि ह्या सगळ्या शेतकरी मागण्यांच्या बद्दल ज्यांचा नकारात्मक दृष्टिकोन आहे असे काही बुद्धिजीवी, अर्थशास्त्रज्ञ आणि वेगवेगळ्या काही शेतकरी संघटना सुद्धा वेगळ्या प्रकारची टीका करतात. ते असं म्हणतात की अशा प्रकारे जर आपण कायदा केला तर व्यापाऱ्यांवर तो बंधनकारक होईल आणि उद्या व्यापारी त्यांना सांगितलं की सोयाबीन अमक्या अमक्या रुपयाला तुम्हाला खरेदी केलं पाहिजे, त्याच्यापेक्षा कमी किमतीत खरेदी केलं तर ते कायद्याचं उल्लंघन होईल आणि तुम्हाला शिक्षा होईल, तर कदाचित कोणीच व्यापारी उद्या सोयाबीन विकतच घेणार नाही. कारण अशा प्रकारे बाजारभावापेक्षा जास्त भावानं सोयाबीन विकत घेण्याचं बंधन तुम्ही या खुल्या अर्थव्यवस्थेमध्ये किंवा भांडवली अर्थव्यवस्थेमध्ये कुणावरही लादू शकत नाही आणि त्यामुळे हा शेतीमाल खरेदीच होणार नाही. दुसऱ्या बाजूला अशी टीका केली जाते की मग सरकारने हा खरेदी करावा तर किती शेतीमाल सरकार खरेदी करणार? सरकारकडे जे आर्थिक बजेट आहे ते सगळंच्या सगळं जरी आपण खर्च केलं तरी सुद्धा देशभरातील सगळा शेतीमाल हा आधारभावाप्रमाणे खरेदी करता येणार नाही आणि त्यामुळे अशा प्रकारचा कायदा हा प्रॅक्टिकली अस्तित्वात येऊ शकत नाही किंवा त्याची इम्प्लिमेंटेशन होऊ शकत नाही. मुळात आमचे हे विरोधक या किसान सभेच्या शेतकऱ्यांच्या मागणीचा विपर्यास करतात. आपण कायदा करून व्यापाऱ्यांनीच अमक्या अमक्या शेतीमालाला अमका अमका भाव द्यावा आणि तो जर दिला नाही तर अशा व्यापाऱ्यावर कारवाई केली जावी अशी मागणी कधीही आपण कुणीही केलेली नाही. किंबहुना अशी मागणी करणं ही या विद्यमान अर्थव्यवस्थेमध्ये आणि व्यापार स्वातंत्र्याची आणि इतरही स्वातंत्र्याची हमी ज्या घटनेनं दिलेली आहे त्याच्या अंतर्गत आपल्याला करताच येणार नाही. दुसऱ्या बाजूला सगळा शेतीमाल खरेदी करा अशी सुद्धा मागणी आमच्यापैकी कोणत्याही शेतकरी संघटनेनी किंवा शेतकऱ्यांनी केलेली नाही. आमचं रास्त म्हणणं काय आहे? आम्ही असं म्हणतो आहे की कायदा करा, रास्त उत्पादन खर्च काढा, त्यावर पन्नास टक्के नफा धरा आणि जी किंमत येईल ती किंमत परस्पर बाजारातच शेतकऱ्यांना शेतीमाल विकताना मिळेल अशा प्रकारची आयात निर्यातीची धोरणं, प्रक्रिया उद्योगासंदर्भातली धोरणं आणि हस्तक्षेपाची धोरणं घ्या. केवळ एवढी साधी मागणी आम्ही करतो आहोत. हे कसं करता येईल? तर आयात निर्यातीची धोरणं ठरवत असताना उदाहरणार्थ सोयाबीनला आज सरकारने चार हजार आठशे ब्याण्णव रुपये हमीभाव जाहीर केलाय, मात्र प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्यांना आज चार हजार दोनशे ते चार हजार रुपयेच भाव मिळतोय. कशामुळे झालं? सोयाबीनचा भाव हा सोया तेलावर नव्हे तर सोया पेंडीच्या विक्री खरेदीवर ठरत असतो. सरकारने मध्यंतरी हस्तक्षेप करून परदेशामधून सोयाबीनची आयात केली आणि सोयाबीनचे भाव पाडले. सरकारने असं करण्याऐवजी सोयाबीनच्या पेंडीच्या आयातीवर निर्बंध लादले असते, किंबहुना सोयापेंड निर्यातीला प्रोत्साहन दिलं असतं.
किंबहुना सोयाबीन ज्या ज्या ठिकाणी वापरली जाते, उदाहरणार्थ ती मोठ्या प्रमाणात पशुखाद्यामध्ये वापरली जाते, मोठ्या प्रमाणामध्ये कुक्कुट पालनाच्या खाद्यामध्ये वापरली जाते, त्या ठिकाणी महाग असणारी जी मका आहे, जे वेगवेगळ्या प्रकारचे स्टार्च सोर्सेस आहेत त्याच्याऐवजी आणि जे फॅटचे सोर्सेस आहेत त्याच्याऐवजी जर कमी भाव ज्या पिकाला मिळतोय त्या सोयाबीनला प्रमोट केलं आणि त्याच्यावर जीएसटी माफ केली, त्याच्यामध्ये आणखीन काही सवलती दिल्या आणि जे लोक पशुखाद्यामध्ये सोयापेंडचा वापर करतील त्यांना काही सवलती जाहीर करून सोयापेंडच्या वापराला प्रोत्साहन दिलं की आपोआप सोयाबीनचे भाव वाढतील आणि त्याचा परिणाम म्हणून सोयाबीनचे भाव वाढून ते चार हजार आठशे ब्याण्णव रुपयापर्यंत यायला मदत होईल. अशा प्रकारचं इंटरव्हेन्शन सरकारने करावं अशी आमची मागणी आहे. दुसऱ्या बाजूला समजा एवढं सगळं करून सुद्धा जर भाव मिळाला नाही तर मग हस्तक्षेपाच्या योजनेअंतर्गत भावांतर योजनेचा उपयोग करता येऊ शकतो. समजा असं सगळं करून चार हजार दोनशे वर गेलेले सोयाबीनचे भाव हे ह्या अशा प्रकारच्या सोयाबीनच्या निर्यातीला प्रोत्साहन देऊन किंवा सोयाबीनच्यावर जीएसटी माफ करून इतर सवलती देऊन त्याचा वापर वाढवून ह्या सगळ्या उपायामुळे चार हजार दोनशेचे भाव जर चार हजार पाचशे वर आले, सहाशे वर आले तरी सुद्धा हमी भावापेक्षा काही रुपये कमी पडतायत. ते पैसे इन अन ॲव्हरेज शेतकऱ्यांच्या डायरेक्ट खात्यावर देण्याची भावांतर योजना जर आणली आणि अशा प्रकारे होलिस्टिक प्रयत्न करून परस्पर कमी इंटरव्हेन्शन करत कमी पैसा खर्च करत भाव शेतकऱ्यांना मिळेल अशा प्रकारची धोरणं घेतली तर नक्कीच अशा प्रकारचं कायदेशीर संरक्षण हे सोयाबीन उत्पादकांना देता येऊ शकतं. जे मी सोयाबीन उत्पादकांच्या बद्दल सांगितलं तसंच मला दूध उत्पादकांबद्दल, कापूस उत्पादकांबद्दल, तेलबियांच्या उत्पादकांबद्दल, तृणधान्याच्या उत्पादकांबद्दल सर्वांबद्दलच मला असं एक्सप्लेन करता येऊ शकेल, सांगता येऊ शकेल. मित्रांनो, या सगळ्या पार्श्वभूमीवर असं करणं शक्य आहे. त्यामुळे जे गैरसमज आपल्या ह्या मागणीबद्दल पसरवले जातात ते गैरलागू आहे. आम्ही कधीही व्यापाऱ्यांना सक्ती करा असं म्हणत नाही. आम्ही म्हणतोय सरकारने ती जबाबदारी घ्यावी. आम्ही कधीही सरकारने सगळा शेतीमाल खरेदी करा असं म्हणत नाही. आम्ही केवळ असंच म्हणतोय की अशा प्रकारची आयात निर्यातीची प्रक्रियाची आणि करांची धोरणं घ्या जेणेकरून परस्पर शेतकऱ्यांना भाव मिळेल आणि अगदी अपवादात्मक परिस्थितीमध्येच शेतकऱ्यांच्या बाबत, हमी भावाच्या बाबत सरकारला आपला पैसा बाजारपेठेत ओतून थोडीफार मदत शेतकऱ्यांना करावी लागेल. मित्रांनो, यानंतर मग शेतकऱ्यांच्या बाबत पुढचा प्रश्न विचारला जातो की शेतकरी काय एवढे लाडके लागून गेले, त्यांच्या शेतीमालासाठी सरकारने एवढं का करावं? उपकार म्हणून काही सरकारने आमच्यावर ही मेहरबानी करावी असं आम्ही म्हणत नाही आहोत. आमचं त्याच्या मागचं लॉजिक समजून घेतलं की ही टीका निरस्त होते. आम्ही काय म्हणतोय? आम्ही म्हणतोय की सरकार महागाई नियंत्रण करण्यासाठी आणि त्यांना ज्यांच्याकडून देणग्या मिळतात त्या उद्योगपतींना स्वस्तात कच्चा माल म्हणून शेतीमाल मिळावा यासाठी वारंवार शेतीमालाच्या बाजारामध्ये हस्तक्षेप करत असते. जसं मी आत्ता उदाहरण दिलं की कुक्कुटपालनाच्या खाद्य निर्मितीच्या कंपन्यांना स्वस्तामध्ये सोयाबीन मिळावी यासाठी सोयाबीनचे भाव काय होईल ते होऊ द्यात असं लक्षात घेऊन सोयाबीनची आयात करण्यात आली. एक प्रकारे असा हस्तक्षेप करून तुम्ही शेतकऱ्यांना मारलं. त्याचप्रमाणे दुधाच्या बद्दल मध्यंतरीच्या काळात दुग्ध पदार्थ, बटर आणि बाकी गोष्टी आयात करण्याची तुम्ही परवानगी दिली. त्याचप्रमाणे कापड उद्योगाच्या बाबतीतल्या सवलती आहेत, इतर सगळ्या वेगवेगळ्या गोष्टींच्या बद्दलच्या सवलती आहेत, त्या देऊन तुम्ही बाहेरच्या देशांमधून वेगवेगळ्या प्रकारचे शेतीमाल आयात करता. वेगवेगळ्या वेळी ज्यावेळी दोन रुपये आम्हाला जादा मिळायला लागतात त्यावेळी महागाई नियंत्रणाचा बहाणा करून तुम्ही शेतीमालाचे बाजारभाव पाडता. उदाहरणार्थ कांद्याला ज्यावेळी चांगला भाव आम्हाला मिळायला लागला त्यावेळी तुम्ही लगेच निर्यात बंदी लादता, निर्यात कर वाढवता, किमान निर्यात शुल्क वाढवता आणि कांद्याचे भाव पाडता. सगळ्याच शेतीमालाच्या बाबत तुम्ही अशा प्रकारे भाव पाडता, त्याला तुम्ही महागाई नियंत्रणाचं कारण देता. त्याच्यामुळे उत्पादन खर्च सुद्धा शेतकऱ्यांचा भरून निघत नाही अशी परिस्थिती आमच्यावर येते. तुम्ही आमचे भाव पाडता त्याचा काउंटर भरपाई म्हणून एक प्रकारे आम्ही म्हणतोय की मग आता हमी भावाचं संरक्षण आम्हाला द्या. एकतर भाव पाडायचे नव्हते, ते बंद करा, ते तुमच्याच्यानं होत नाही. मग भाव तुम्ही पाडताच आहात तर त्याचा जो तोटा होतो त्याच्यामध्ये काही किमान संरक्षण तुम्ही शेतकऱ्यांना देणार की नाही देणार? आणि ते किमान संरक्षण काय द्यावं तर स्वामीनाथन आयोगाने सांगितल्याप्रमाणे आमचा रास्त उत्पादन खर्च काढा, त्यावर वीस टक्के नफा धरा आणि त्या आधारावर आम्हाला संरक्षण द्या. त्यामुळे उपकार म्हणून नव्हे, मेहरबानी म्हणून नव्हे, तुम्ही भाव पाडता, शेतकऱ्यांना मातीत गाडता, त्याची एक प्रकारे भरपाई म्हणून अन्याय करता, त्याची एक प्रकारे भरपाई म्हणून न्याय व्हावा यासाठी तुम्ही ही संरक्षणाची जबाबदारी सरकारने घेतली पाहिजे. इतकी साधी मागणी या संदर्भामध्ये आम्ही करतो आहोत. मित्रांनो, हे जर आपल्याला करायचं असेल तर दोन गोष्टी आपल्याला लक्षात घ्याव्या लागतील. एकीकडे सरकारने अशा प्रकारे उत्पादन खर्चावर हमी भावाची जबाबदारी जर घ्यायची असेल तर तो उत्पादन खर्च सुद्धा कंट्रोलमध्ये राहील, सीमित राहील, याची सुद्धा आपल्याला काळजी करण्याची आवश्यकता आहे. अमर्यादपणाने शेतीमालाचा उत्पादन खर्च वाढत राहिला आणि त्यावर दीड पट हमीभाव आपल्याला द्यायचा झाला तर शेतीमालाच्या किमती इतक्या प्रचंड वाढतील की काहीही करून त्या आपल्याला शेतकऱ्यांना सरकारची इच्छा असली तरी देता येणार नाही. आणि म्हणून हमीभाव जर मिळवायचा असेल तर शेतकऱ्यांच्या बद्दल, शेतीमालाच्या बद्दल सरकारने शेतीमालाचा उत्पादन खर्च कमी कसा होईल यासाठी अतोनात प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. एकोणावीसशे एक्क्याण्णवच्या अगोदर खतं, बियाणं, बाकी वेगवेगळे इनपुट्स, सेवा ह्या स्वस्तात शेतकऱ्यांना मिळाव्यात यासाठी मोठ्या प्रमाणात सरकारच्या वतीनं अनुदान देण्यात येत होतं, पायाभूत सुविधा उपलब्ध करण्यात येत होत्या. कृषी विद्यापीठांच्या मार्फत संशोधन करून स्वस्तामध्ये चांगल्या गुणवत्तेचे चांगलं उत्पादन देणाऱ्या प्रजाती डेव्हलप करण्यात येत होत्या, वेगवेगळ्या बियाणं डेव्हलप करण्यात येत होती, खतांवर सबसिडी देऊन खतांच्या किमती कंट्रोलमध्ये ठेवण्यात येत होत्या. मला वाटतं की आधार भाव जर द्यायचा असेल तर त्यासाठी उत्पादन खर्च कमी ठेवावा लागेल आणि तो उत्पादन खर्च कमी ठेवण्यासाठी मी आता दोन चार गोष्टी ज्या सांगितल्या त्याच्यामध्ये सरकारला हस्तक्षेप करून शेतकऱ्यांना स्वस्तामध्ये वीज, शेतकऱ्यांना स्वस्तामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बियाणं, खतं, चांगल्या गुणवत्तेची खतं हे सगळं आपल्याला सरकारी यंत्रणांच्या माध्यमातून उपलब्ध करून द्यावं लागेल. ही बाब या संदर्भामध्ये आपण समजून घेतली पाहिजे. मित्रांनो, एकीकडे उत्पादन खर्च कमी करणं, दुसरीकडे किमान आधारभूत किंमत शेतकऱ्यांना मिळेल अशी आयात निर्यातीची प्रक्रियेची, विक्रीची, करांची धोरणं घेणं आणि तिसरीकडे शेती संकटातून बाहेर काढण्यासाठी शेतीमाल त्याचं प्रचंड नुकसान हे नैसर्गिक आपत्तीमध्ये होतं, त्या नैसर्गिक आपत्तीत सुद्धा शेतकऱ्यांना संरक्षण देणं ह्या तीन गोष्टींची एकाच वेळी करण्याची आवश्यकता आहे. तुम्ही आधारभावाचं संरक्षण दिलं, उत्पादन खर्च कमी केला, मात्र शेतीमाल तयारच झाला नाही कारण दुष्काळ पडला. शेतीमाल तयार झाला परंतु त्याची नासधूस झाली कारण प्रचंड चक्रीवादळ आलं किंवा अतिवृष्टी झाली, तर पुन्हा शेतकरी अडचणीत जाणार आहे. त्यामुळे तीन गोष्टी ह्या एकाच वेळी आपल्याला कराव्या लागतील. एक म्हणजे उत्पादन खर्चावर दीडपट हमीभाव मिळवायचा असेल तर त्याला कायदेशीर संरक्षण द्यावं लागेल, जे सर्वोच्च न्यायालयाने शिफारस केली, आणि तसा भाव मिळवायचा जर असेल तर त्यासाठी उत्पादन खर्च आपल्याला कमी करत न्यावा लागेल आणि उत्पादन खर्च कमी करत नेत आधारभाव मिळत शेतकऱ्यांना संकटातून बाहेर काढायचं असेल तर आपत्तीच्या काळात रास्त संरक्षण शेतकऱ्यांना मिळेल त्यासाठी एक प्रकारची शेतकरी हिताची पीक विमा योजना सुद्धा तुम्हाला कार्यान्वित करावी लागेल, त्याची अंमलबजावणी ध्येयवादी पद्धतीने करावी लागेल. या तीन गोष्टी केल्या तर कृषी संकटावर नक्कीच मात करता येईल. ही किसान सभेची आणि तमाम शेतकऱ्यांची भूमिका आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून हा विचार आपल्या पुढे मी ठेवला. आपण जरूर याच्यावर विचार करावा, आपली मतं नोंदवावीत आणि योग्य वाटलं असेल, शेतकऱ्यांना संकटातून मुक्त करण्याच्या लढाईचा पाईक बनायचा असेल तर हा व्हिडिओ जरूर सर्वत्र फॉरवर्ड करावा. मित्रांनो, किसान अगर तू रहेगा चुप तो तेरी सुनेगा कौन, अशा प्रकारची मोठी मोहीम आज देशभर चालू आहे. ते असं म्हणतात की किसान तू रहेगा मौन तो तेरी सुनेगा कौन, अगर हमारी किसी ने सुननी है तर आपल्यालाच बोलावं लागेल. हा व्हिडिओ फॉरवर्ड करा, असे व्हिडिओ आपण स्वतः तयार करा आणि शेतकऱ्यांचा आवाज हा केंद्रस्थानी आणण्याच्या ह्या मोहिमेमध्ये सर्वांनी सहभागी व्हा. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. शेतकरी एकजूट जिंदाबाद.